नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ बनवेल ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चंद्रग्रहणाविषयी काही माहिती. तर चंद्रग्रहण कधी सुरू होईल ह्याविषयी आपण अगोदर जाणून घेऊया. भाद्रपद शुक्ल पौर्णिमेला म्हणजेच रविवारी दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजीचे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे. त्यामुळे त्याचा सूतक काळ देखील वैध असणार आहे. हे चंद्रग्रहण 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल. हे चंद्रग्रहण 8 सप्टेंबर 2025 रोजी रात्री उशिरा 1:25 मिनिटांनी 1 वाजून 25 मिनिटांनी संपेल. रात्री 11 वाजून 1 मिनिटांनी ते 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत पूर्ण चंद्रग्रहण असेल. ह्या चंद्रग्रहणाचा सूतक काळ 7 सप्टेंबर 2025 रोजी 9 तास आधीच सुरू होईल. चंद्रग्रहणाचा सूतक काळ दुपारी 12 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री उशिरा 1 वाजून 25 मिनिटांनी संपेल. त्यावेळी चंद्रग्रहण देखील संपेल. चंद्रग्रहणाचा सूतक काळ 9 तास आधीच सुरू होतो आणि ग्रहणासोबतच संपतो. ग्रहणाचे काही नियम आहेत, ते नियम पुढीलप्रमाणे. ग्रहण काळात झोपू नये. झोपल्याने रक्ताभिसरण मंदावते, बाळावर त्याचा परिणाम होऊ शकतो. सुई, कात्री, सुरी असे वस्तू वापरू नयेत. परंपरेनुसार बाळावर कट किंवा जन्मदोषांचा परिणाम होतो असे मानले जाते. प्रत्यक्षात हे मनोदैहिक तणाव टाळण्यासाठी सांगितले आहे. तसेच भाज्या चिरणे, शिवणकाम हे सर्व कामे टाळावे. धारदार वस्तूंचा वापर मानसिक अस्वस्थता निर्माण करतो. ग्रहण काळात अन्न खाऊ नये. त्यावेळी वातावरणातील किरणोत्सर्गामुळे अन्न दूषित होऊ शकते. पाणी पिऊ नये. ग्रहण सुरू व्हायच्या अगोदरच पाणी पिऊन घ्यावे. ग्रहण काळातील पाण्यात सूक्ष्मजीव वाढतात, म्हणून पूर्वीच शुद्ध पाणी पिऊन घ्यावे. पोटावर हात ठेवणे टाळावे. आईचा ताण तणाव बाळावर थेट परिणाम करत असतो. देवाजवळ बसून जप स्तोत्र म्हणावे. सकारात्मक कंपन गर्भातील बाळाला शांत करतात. कुंकू, हळद, चंदन शरीरावर लावून ठेवावे. पारंपरिकरित्या हे रक्षण कवच असे मानले जाते. ह्यामुळे मानसिक बळ वाढते. तुळशीपत्र कुशाजवळ ठेवावे. तुळशी नैसर्गिक जंतुनाशक आहे.
यामुळे वातावरण शुद्ध राहते. ग्रहणानंतर स्नान करून शुद्ध कपडे घालावेत. शरीरावर पडलेले सूक्ष्म किरणोत्सर्ग धुवून जातात, त्यामुळे ग्रहणानंतर आवश्यक स्नान करावे. ग्रहणानंतर ताजे अन्नच खावे. ग्रहण काळातील अन्न टाकून द्यावे. ताजे अन्न पचनाला हलके राहते. जड दागिने व अंगावर वजनदार वस्तू टाळाव्यात. शरीर मोकळे व आरामशीर राहते, तसेच गर्भाला त्रास देखील होत नाही. मोबाईल, टीव्हीवर ग्रहण पाहू नये. यामुळे तणाव निर्माण करणारे दृश्य गर्भावर मानसिक परिणाम होऊ शकतो. ग्रहण संपल्यानंतर बाळासाठी विशेष प्रार्थना करावी. पारंपरिक श्रद्धेनुसार बाळाला दीर्घायुष्य, निरोगी आयुष्य असे मिळते. ग्रहण काळात शांतता राखावी. अनावश्यक गप्पा, भीती टाळावी. यामुळे मन शांत ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. एकंदरीत हे नियम अंधश्रद्धा नाहीतच, तर आईचा मानसिक ताण कमी ठेवणे, स्वच्छता आणि सकारात्मक विचार यावर जास्त भर देतात. त्यामुळे बाळ सुरक्षित राहते व आई देखील शांत राहते. ग्रहण काळात इतर लोकांनी म्हणजेच वृद्ध, आजारी व लहान मुले यांनी काय काळजी घ्यायची हे आपण पाहू. ग्रहण काळात अन्न सेवन टाळावे. त्यावेळी वातावरणात सूक्ष्म किरणोत्सर्गामुळे अन्न पटकन खराब होते, त्यामुळे पोटाचे त्रास वाढू शकतात. शुद्ध पाणी झाकून ठेवावे. यामुळे वृद्ध आणि मुलांचे पोट नाजूक असते. उघडे पाणी लवकर दूषित होते. औषध वेळेवर घेण्याची गरज असल्यास ग्रहण सुरू होण्याआधीच घ्यावेत, कारण ग्रहणाच्या काळात पाणी व अन्न दूषित होण्याचा धोका असल्याने ते आपण अगोदरच घेऊ शकतो. ग्रहण काळात झोप घेणे टाळावे. वृद्धांना झोपल्यावर रक्तदाब मंदावतो. ग्रहणाच्या ऊर्जात्मक बदलांमुळे बेचैनी होऊ शकते. धार्मिक जप, प्रार्थना, ध्यान करावे. मानसिक स्थैर्य मिळते. भीती किंवा तणाव देखील कमी होतो. ग्रहण काळात लहान मुलांना खेळायला, धावायला बाहेर जाऊ देऊ नये, कारण त्या काळात वातावरण जडसर व अस्वस्थ करणारे मानले जाते. टीव्हीवर, मोबाईलवर ग्रहण पाहणे टाळावे, कारण लहान मुले आणि वृद्ध व्यक्तींना अनावश्यक तणाव व डोळ्यांचा त्रास होऊ शकतो. शरीरावर तुळशीपत्र किंवा गंगाजल शिंपडून ठेवावे. हे वातावरण शुद्ध ठेवते, तसेच मनाला देखील समाधान देते. आजारी व्यक्तींनी सतत पलटी होऊन पडू नये, कारण श्वसनावर ताण येतो. जागृत राहणे सुरक्षित मानले जाते. ग्रहण संपल्यावर स्नान करावे. शरीरावर आलेले सूक्ष्म प्रदूषण धुतले जातात, तसेच ताजेतवाने देखील वाटते. स्नानानंतर घरात गंगाजल शिंपडावे. धार्मिकदृष्ट्या शुद्धीकरण होते आणि मानसिक समाधान देखील मिळते. ग्रहण संपल्यानंतर ताजे अन्न सेवन करावे. लहान मुलांची आणि वृद्धांची पचनशक्ती कमी असते. दूषित अन्नांमुळे आजार उद्भवू शकतात, त्यामुळे ग्रहण संपल्यानंतर ताजे अन्न खावे.
ग्रहण काळात घरात शांतता राखावी. वातावरण गंभीर ठेवले तर लहान मुलांचे चंचल मन व वृद्धांचे तणावग्रस्त मन शांत राहते. ग्रहणानंतर दानधर्म करावा. धार्मिक परंपरेनुसार ग्रहणानंतर केलेले दान अनेक पटींनी पुण्य देते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टरांच्या सल्ल्याने वागावे. विशेषतः आजारी लोकांनी ग्रहण काळात कडक उपवास करू नये. औषधे ही देखील गरजेप्रमाणेच घेतली पाहिजेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अशाच नवनवीन काही माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि कमेंट देखील करा.